काल मुंडेवाडी गावातला एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या अनुषंगाने आम्ही मुंडेवाडी गावामध्ये व्हिजिट केली, ग्रामस्थांशी चर्चा देखील केली. छोटंसं गाव आहे, त्या गावामध्ये एक व्यक्तीने भाषण करून काही दुकानांवर बहिष्कार घालावा असं त्याने मेन्शन केलं होतं. त्या संदर्भात आम्ही त्याच्यावर गुन्हा देखील दाखल केलेला आहे आणि त्याला अटक देखील केलेली आहे. गावकऱ्यांशी ज्यावेळेस सम चर्चा केली तर गावकऱ्यांमध्ये जातीवादाची कुठलीही भावना नाही. त्यांच्याशी संवाद साधताना जे घडलेलं आहे, जो जो जे भाषणाचा प्रकार घडलेला होता तो देखील एक अनावधानाने उत्साहाच्या भरामध्ये केलेलं एक कृत्य होतं. तरी देखील त्याच्यामध्ये गुन्हा आहे म्हणून आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु त्या ते जे वक्तव्य होतं त्या व्यक्तीचं, त्या वक्तव्याशी गावकऱ्यांचं कोणतंही अनुमोदन नव्हतं, कोणतंही त्याला म्हणजे समर्थन नव्हतं. दोन्ही सम म्हणजे पंचक्रोशीतले सगळ्या लोकांनी सगळे लोक येऊन एकत्रितपणाने चहा देखील घेतला. सगळ्यांचे सामंजस्य चांगलं आहे, अंडरस्टँडिंग चांगलं आहे. गेल्या कित्येक पिढ्यांपासून एकत्र ते नांदतायत, वावरतायत, त्यामुळे इथलं वातावरण चांगलं आहे. आणि मी व्हिजिट दिल्यामुळे त्यांच्या मनातली जी कटुता होती ती देखील त्यांच्यामध्ये संपलेली आहे. आता सगळं गुन्ह्या गुन्हा गुन्हा
खरं पाहिलं तर या ठिकाणी ठराव घेतला असं बोललं जात होतं, सांगितलं जात होतं, असा काही ठराव घेतला होता का? कस तशी काही नोंद वगैरे आहे का? काय?
असं कुठलाही ठराव त्यांनी भाषणामध्ये, ती सप्ताहाच्या निमित्ताने झालेली बैठक होती, त्या बैठकीमध्ये एकाने उत्साहामध्ये भाषण केलेलं होतं, परंतु त्याला असा कुठला अधिकृत दर्जा नाही आणि त्याला ग्रामपंचायतीचं देखील समर्थन नाही. मुळात मुंडेवाडी जे गाव आहे ते नव्याण्णव टक्के एका समाजाचं आहे, एक टक्का इतर समाजाचा, ए, ए, म्हणजे एकच घर वेगळं आहे, अदरवाईज सगळे एका समाजाचे आहे. आणि ते एक घर जे आहे ते या त्या मुंडेवाडी गावाचे सरपंच आहेत आणि ते सरपंच देखील ओपनमधनं तिथनं सरपंच आहे, म्हणजे कोणी होऊ शकतं. असं असताना देखील त्या गावामधला सरपंच हा एक घरवाला आहे. म्हणजे एवढं त्यांच्यामध्ये सामंजस्य आहे, अंडरस्टँडिंग आहे. आणि त्यांचं त्यांच्या समस्या वेगळ्या आहेत, त्यांच्या शेतीच्या समस्या आहेत, त्यांच्या ऊस तोडणीच्या समस्या आहेत, त्यांचा बाजारभाव मिळाला पाहिजे ही एक समस्या आहे, गावाला रस्ता झाला पाहिजे ही समस्या आहे, दारूचा व्यवसाय तिथं उद्ध्वस्त व्हावा ही समस्या आहे. ह्या समस्या, जातीवाद ही समस्या त्यांच्यामधली नाही.